घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना एल सी पथकाने हत्तीडोह परिसरातून घेतली ताब्यात पिस्टसह मुद्देमाल जप्त बुधवारी सप्टेंबर अकरा रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती धुळे शहरातील एकतानगर येथे झालेल्या घरफोडीच्या घटनेत पोलिसांनी तीन आरोपींना पकडले आहे पोलिसांनी या आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल आणि एक देशी बनावट पिस्टल जप्त केले आहे पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सात सप्टेंबर रोजी रात्री भावेश मिलिंद जोशी यांच्या घरातून अज्ञात चोरट्यांनी सुमारे सहा हजार पाचशे दागिने आणि कागदपत्र चोरले होते या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला होता तपासा दरम्यान पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की ही चोरी हरीश चौधरी राहुल सूर्यवंशी आणि हेमंत जगताप या तिघांनी केली आहे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या तिघांना देवपूर एकविरा मंदिरापासून हत्ती डोह कडे जाणाऱ्या रस्त्यावरून पकडले त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल एक देशी बनावट पिस्तल आणि इतर काही पुरावे जप्त करण्यात आले पकडलेले आरोपी म्हणजे हरीश चौधरी राहुल सूर्यवंशी आणि हेमंत जगताप हे सर्वजण धुळे शहरातील विटाभट्टी परिसरातील रहिवासी आहेत या सखोल तपास सुरू माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे फिर्यादी भावेश मिरी जोशी बिलाडी रोड एकता नगर यांनी अशी दिली होती साधारणतः ता सात तारखेच्या या महिन्याच्या रात्रीच्या वर ही घटना घडली होती त्या अनुषंगाने प पोलीस आगुषा पवार आणि त्यांच्या टीमने तीन लोकांवर डाऊट होता त्या तिघांची नावं आहेत हरीश उर्फ सनी कैलास चौधरी राहुल वाल्मिक सूर्यवंशी आणि हेमंत कैलास जगताप अशा तिघांवर संशय होता त्या तिघांना पकडला असता आपल्याला संपूर्ण माल रिकवर झाला आहे व त्याच्याकडनं आपल्याला एक देशी बनवणीचं पिस्तल आणि एक लाईव्ह राऊंड देखील हस्तगत आपण केलेला आहे याच्यामध्ये तिन्ही आरोपींवर पूर्वीच्या दोन दोन तीन तीन गुन्हे आहेत त्याचा देखील तपशील आपण सादर करतो